बातमी आहे zee 24 तासच्या इम्पॅक्टची. देहूतील इंद्रायणी नदी जलपर्णीच्या विळख्यातून आता मुक्त झाली आहे. इंद्रायणीला जलपर्णीचा विळखा पडल्याची बातमी झी 24 तासनं दाखवली होती. प्रशासन त्यानंतर लगेचच कामाला लागलं आणि नगर परिषदेकडून इंद्रायणी नदीतली जलपर्णी आता काढून नदी स्वच्छ करण्यात आली आहे. काही दिवसांनी पालखी सोहळा आता सुरू होणार आहे. पालखी सोहळ्याच्या आधी देहूतील पवित्र इंद्रायणी नदी जलपर्णी मुक्त करण्याचं आश्वासन Dehu नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा पूजा दिवटे यांनी दिलेले होते आणि त्यानुसार आता इंद्रायणी नदी पात्रातली जलपर्णी काढून नदीला नवजीवन देण्यात आलेलं आहे.
हे जलपर्णी आहे हे परिपक्व झाल्यानंतर ही निळी फुलं म्हणजे एक इंडिकेटर असतं.
तेव्हा याच इंद्रायणी नदी तीरावरून आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर यांनी.
हे इंडिकेटर म्हणजे काय, याचे जे खालचे जे गट्टू आहेत ते गट्टू फुटलेले आहेत आणि याच्या प्रत्येक गट्टू.
जगद्गुरू संत तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा हा 28 जूनला पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे आणि यासाठी लाखो वारकरी जे आहेत ते Dehu नगरीमध्ये येत असतात आणि आल्यानंतर प्रथमतः ते इंद्रायणी नदीमध्ये स्नान करून त्यानंतर तुकोबाचं दर्शन घेत असतात. मात्र ही इंद्रायणी नदी काही दिवसांपूर्वी जलपर्णीच्या विळख्यात आहे अशा आशयाची बातमी zee 24 तासने दिली आणि त्यानंतर प्रशासन जे आहे ते खडबडून जागा झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी मी सध्या इंद्रायणी नदीकाठी आहे आणि याच देहूतील इंद्रायणी नदी जी आहे ती प्रशासनाकडून स्वच्छ करण्यात आलेली आहे. संपूर्ण जलपर्णी जी आहे ती या इंद्रायणी नदीमधून काढण्यात आलेली आहे. स्वच्छ अशी ही इंद्रायणी नदी आता आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे येणारे वारकरी जे आहेत ते देखील ही इंद्रायणी नदी स्वच्छ असल्याचं पाहून खुश होऊ लागलेले आहेत. त्यामुळे एकंदरीतच जर आपण पाहिलं तर येणाऱ्या पालखी सोहळ्याच्या आधीच प्रशासनाने इंद्रायणी नदी जी आहे ती स्वच्छ केल्याचं पाहायला मिळत आहे. Chaitrali Rajapurkar, Zee Media, Dehu.
Zee 24 Taas.